खालीलपैकी कोणाचे वर्णन भारतीय कामगार चळवळीचे जनक असे केले जाते? खालीलपैकी कोणाचे वर्णन भारतीय कामगार चळवळीचे जनक असे केले जाते? अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन दोन, नारायण मेघाजी लोखंडे. नारायण मेघाजी लोखंडे यांचे वर्णन भारतीय कामगार चळवळीचे जनक असे केले जाते. तसेच मित्रांनो, नारायण मेघाजी लोखंडे यांच्याबद्दल काही महत्त्वाची माहिती ते पण पाहूया. नारायण मेघाजी लोखंडे यांचा जन्म अठराशे अठ्ठेचाळीस साली ठाणे या जिल्ह्यामध्ये झालेला आहे आणि मृत्यू एकोणीस फेब्रुवारी अठराशे सत्त्याण्णव साली मुंबई या ठिकाणी झाले. तसेच मित्रांनो, नारायण मेघाजी लोखंडे यांना कामगार चळवळीचे जनक असे म्हणतात. त्यानंतर मित्रांनो, नारायण मेघाजी लोखंडे यांनी पहिली कामगार संघटना स्थापन केली आणि मित्रांनो, बॉम्बे मिल्स अँड असोसिएशनची स्थापना अठराशे चौऱ्याऐंशी साली नारायण मेघाजी लोखंडे यांनी केली. लक्षात असू द्या मित्रांनो, महत्त्वाचा टॉपिक आहे. या टॉपिकवर अनेक वेळा स्पर्धा परीक्षेमध्ये प्रश्न विचारला गेलेला आहे. प्रश्न असा विचारण्यात आलेला आहे, बॉम्बे मिल्स अँड असोसिएशनची स्थापना कोणत्या साली झालेला आहे? तर त्याचा योग्य उत्तर असणार आहे अठराशे चौऱ्याऐंशी साली. पुढील प्रश्न आहे, अयोध्या राम मंदिरचे वास्तुकार कोण आहेत? अयोध्या राम मंदिरचे वास्तुकार कोण आहेत? मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन एक, चंद्रकांत सोमपुरा. अयोध्या राम मंदिराचे वास्तुकार चंद्रकांत सोमपुरा हे आहेत. पुढील प्रश्न आहे, भारताच्या दोन हजार अकराच्या जनगणनानुसार दोन हजार अकरामधील महाराष्ट्रातील बाललिंग गुणोत्तर किती आहे? भारताच्या दोन हजार अकराच्या जनगणनानुसार दोन हजार अकरामधील महाराष्ट्रातील बाललिंग गुणोत्तर किती आहे? मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन तीन, आठशे चौऱ्याण्णव. भारताच्या दोन हजार अकराच्या जनगणनानुसार दोन हजार अकरामधील महाराष्ट्रातील बाललिंग गुणोत्तर हे आठशे चौऱ्याण्णव एवढे आहे. तसेच मित्रांनो, भारताच्या दोन हजार अकराच्या जनगणनानुसार भारताचं बाललिंग गुणोत्तर हे नऊशे एकोणीस एवढे आहे, तर महाराष्ट्राचा आठशे चौऱ्याण्णव एवढे आहे. तर तसेच मित्रांनो, दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार महाराष्ट्रातील सर्वात कमी बाललिंग गुणोत्तरचा जिल्हा बीड हा आहे. बीड या जिल्ह्याची बाललिंग गुणोत्तर हे आठशे सात एवढे आहे. पुढील प्रश्न आहे, भारतातील सर्वाधिक लांबीची राष्ट्रीय महामार्ग कोणता आहे? भारतातील सर्वाधिक लांबीची राष्ट्रीय महामार्ग कोणता आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन तीन, एन एच चौवेचाळीस. भारतातील सर्वाधिक लांबीची राष्ट्रीय महामार्ग हे एन एच चौवेचाळीस हे आहे. पुढील प्रश्न आहे, आर टी आय भारतातील कोणत्या राज्यात सर्वप्रथम लागू झाला होता? आर टी आय भारतातील कोणत्या राज्यात सर्वप्रथम लागू झाला होता? या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन दोन, तामिळनाडू. आर टी आय भारतातील तामिळनाडू या राज्यामध्ये सर्वप्रथम लागू झाला होता. पुढील प्रश्न आहे, कोसला या कादंबरीचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? कोसला या कादंबरीचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन चार भालचंद्र नेमाडे. कोसला या कादंबरीचे लेखक हे भालचंद्र नेमाडे हे आहेत. तसेच मित्रांनो, टी सी एस या परीक्षेमध्ये पुस्तक आणि त्याचे लेखक या टॉपिकवर हमखास प्रश्न विचारला जातो, त्यासाठी हा टॉपिक आपण विस्तारपणे पाहूया. लमान या पुस्तकाचे लेखक आहेत श्रीमान लागू. बटाट्याची चाळ या पुस्तकाचे लेखक आहेत पु ल देशपांडे. एक होता कावर या पुस्तकाचे लेखक आहेत वीणा गवाणकर. नटसम्राट या पुस्तकाचे लेखक आहेत विष्णू वामन शिरवाडकर. हिंदू या पुस्तकाचे लेखक आहेत भालचंद्र नेमाडे. फकीरा या पुस्तकाचे लेखक आहेत अण्णाभाऊ साठे. आणि मित्रांनो, ग्रामगीता या पुस्तकाचे लेखक आहेत संत तुकडोजी महाराज. मित्रांनो, लक्षात असू द्या, महत्त्वाचा टॉपिक आहे. या टॉपिकवर अनेक वेळा स्पर्धा परीक्षेमध्ये प्रश्न विचारला गेलेला आहे. प्रश्न असा विचारण्यात आलेला आहे, नट सम्राट या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर त्याचा योग्य उत्तर असणार आहे विष्णू वामन शिरवाडकर. त्यानंतर मित्रांनो, हिंदी या पुस्तकाचे लेखक कोण आहेत असा सुद्धा प्रश्न अनेक वेळा परीक्षेमध्ये विचारला गेलेला आहे, तर त्याचा योग्य उत्तर असणार आहे भालचंद्र नेमाडे. पुढील प्रश्न आहे, साबरमती प्रकल्प कोणत्या राज्यात आहे? साबरमती प्रकल्प कोणत्या राज्यात आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन तीन गुजरात. साबरमती हे प्रकल्प गुजरात या राज्यामध्ये आहे. पुढील प्रश्न आहे, पण त्याआधी मित्रांनो, जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. मित्रांनो, जर तुम्हाला अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहायचा असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. पुढील प्रश्न आहे, भारताचे ऐरावत सुपर कॅम्प्युटर जगामध्ये कितव्या स्थानी आहे? भारताचे ऐरावत सुपर कॅम्प्युटर जगामध्ये कितव्या स्थानी आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन एक पंच्याहत्तरव्या. भारताचे ऐरावत सुपर कॅम्प्युटर हे जगामध्ये पंच्याहत्तरव्या स्थानी आहे. तसेच मित्रांनो, काही महत्त्वाचे टॉपिक आहे, हा टॉपिक तुम्ही लक्षात असू द्या, कारण या टॉपिकवर हमखास प्रश्न विचारला गेलेला आहे. पन्नास वर्षे पूर्ण झाल्यास सुवर्ण महोत्सव साजरा करतात, साठ वर्षे पूर्ण झाल्यास हिरक महोत्सव साजरा करतात, पंच्याहत्तर वर्षे पूर्ण झाल्यास अमृत महोत्सव साजरा करतात आणि मित्रांनो शंभर वर्षे पूर्ण झाल्यास शताब्दी महोत्सव साजरा करतात. लक्षात असू द्या मित्रांनो, या टॉपिकवर स्पर्धा परीक्षेमध्ये प्रश्न विचारला गेलेला आहे. प्रश्न असा विचारण्यात आलेला आहे, अमृत महोत्सव कोणत्या वर्षी साजरा केला जातो? तर त्याचा योग्य उत्तर असणार आहे पंच्याहत्तरव्या वर्षी. पुढील प्रश्न आहे, आदर या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द काय आहे? आदर या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द काय आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन एक अनादर. आदर या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द हे अनादर आहे. पुढील प्रश्न आहे, कोविशिल्ड लस कोणत्या कंपनीने निर्माण केली? कोविशिल्ड लस कोणत्या कंपनीने निर्माण केली? मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन एक सीरम इन्स्टिट्यूट. कोविशिल्ड हे लस सीरम इन्स्टिट्यूट या कंपनीने निर्माण केली. पुढील प्रश्न आहे, महाराष्ट्रातील पहिली अणुभट्टी कोणत्या नावाने ओळखली जाते? महाराष्ट्रातील पहिली अणुभट्टी कोणत्या नावाने ओळखली जाते? अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन दोन अप्सरा. महाराष्ट्रातील पहिली अणुभट्टी अप्सरा या नावाने ओळखली जाते. पुढील प्रश्न आहे, कोणत्या कलमानुसार उच्च न्यायालयातील न्यायाधीशांना पदावरून दूर केले जाते? कोणत्या कलमानुसार उच्च न्यायालयातील न्यायाधीशांना पदावरून दूर केले जाते? या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन तीन कलम दोनशे सतरानुसार. कलम दोनशे सतरानुसार उच्च न्यायालयातील न्यायाधीशांना पदावरून दूर केले जाते. पुढील प्रश्न आहे, शेतकऱ्यांसाठी स्वतंत्र न्यायाधिकरण स्थापन करणारे देशातील पहिले राज्य कोणते? शेतकऱ्यांसाठी स्वतंत्र न्यायाधिकरण स्थापन करणारे देशातील पहिले राज्य कोणते? या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन चार महाराष्ट्र. शेतकऱ्यांसाठी स्वतंत्र न्यायाधिकरण स्थापन करणारे देशातील पहिले राज्य हे महाराष्ट्र आहे. पुढील प्रश्न आहे, विधान परिषद रचना संबंधित तरतूद खालीलपैकी कोणत्या कलमाअंतर्गत देण्यात आली आहे? विधान परिषद रचना संबंधित तरतूद खालीलपैकी कोणत्या कलमाअंतर्गत देण्यात आली आहे? मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन तीन कलम एकशे एकाहत्तर. विधान परिषद रचना संबंधित तरतूद कलम एकशे एकाहत्तर मध्ये देण्यात आलेली आहे. पुढील प्रश्न आहे, मॅडम कमिशनर हे चर्चेत असलेले पुस्तक कोणाचे आहे? मॅडम कमिशनर हे चर्चेत असलेले पुस्तक कोणाचे आहे? मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन चार मीरा बोरवणकर. मॅडम कमिशनर हे चर्चेत असलेले पुस्तक मीरा बोरवणकर यांचे आहे. पुढील प्रश्न आहे, पुढीलपैकी कोणता वर्ण महाप्राण आहे? पुढीलपैकी कोणता वर्ण महाप्राण आहे? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला कमेंटमध्ये सांगायचं, नक्कीच सांगण्याचा प्रयत्न करा. प्रश्न असा आहे, पुढीलपैकी कोणता वर्ण महाप्राण आहे? पुढील प्रश्न आहे, दोन अक्षीय वृत्त यांच्यामधील अंतर किती असते? दोन अक्षीय वृत्त यांच्यामधील अंतर किती असते? या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन दोन कलम एकशे अकरा. दोन अक्षीय वृत्त यांच्यामधील अंतर एकशे अकरा किलोमीटर एवढी असते. अशा प्रकारचा हा व्हिडिओ होता मित्रांनो. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.